नमस्कार, मी प्रियंका पाटील शेळके आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. श्रीगोंदा मतदारसंघ म्हटल्यानंतर जे नाव प्रखरशाने समोर येतं ते म्हणजेच घनश्याम अण्णा शेलार आणि हेच व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहे. घनश्याम अण्णा, तुमचं खूप खूप स्वागत आहे विधानसभेच्या रणांगणामध्ये. आणि खऱ्या अर्थानं मी जसं तुम्हाला म्हटलं की श्रीगोंदा म्हटल्यानंतर घनश्याम अण्णा शेलार हे नाव प्रखरशानं पुढे येतं. अगदीच 2019ची गोष्ट बोलण्यात आली विधानसभेची, तर त्या ठिकाणी जनतेनं ज्या व्यक्तीला निवडून दिलं आणि जनतेने जिचा सर्वात जास्त कौल दिला असं व्यक्तिमत्व म्हणजेच घनश्याम अण्णा शेलार. घनश्याम अण्णा, सगळ्यात सुरुवातीला 2019 अगदी निसटता असा तुमचा पराभव झालेला आहे. जनतेने 100% कौल दिला होता आणि यंदाच्या वर्षी देखील विधानसभेसाठी जोरदार चर्चा आहे तुमच्या नावाची. कशी तयारी सुरू आहे?
नमस्कार. तयारी खूप चांगली चालू आहे. 2019ला माझा निसटता पराभव झाला. त्या निवडणुकीनंतर मी काही दिवस नाराज होतो, परंतु एक साधारणतः महिनाभरानंतर मी घरातनं बाहेर पडलो, कारण निवडणुकीमध्ये मी कुठलाही खर्च न करता मतदारांनी मी जो काय कॅम्पेन केलं, जो प्रचार केला, जे त्या विकासाचे मुद्दे त्या निवडणुकीत मांडले, त्या विकासाच्या मुद्द्याच्या आधारावरती मतदारसंघातल्या जनतेनं मला 99,000 मतं दिले. मला 4557 मतांनी माझा पराभव झाला. 2-2.5 हजार मतं इकडची इकडे झाले असते तरी माझा विजय झाला असता. निसटता पराभव झाला, तो पराभव लोकांच्या जिव्हारी लागलेला आहे. आणि मागच्या 5 वर्षामध्ये ते 2 महिने जर सुरुवातीचे सोडले तर मी एकही दिवस मतदारसंघातल्या जनतेशिवाय राहिलेलो नाही. जनतेचे प्रश्न जाणून घेणं, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी प्रयत्न करणं, त्याचा पाठपुरावा करणं, योग्य पातळीवरती त्याच्यासाठी लढाई देणं, हे काम करत राहिलेलो आहे. आणि म्हणून मी पराभूत झालो, पण पराभूत झाल्यानंतर पुन्हा जे उभा राहिलोय ते मागचे 5 वर्ष लोकांसाठी काम करत राहिलो, लोकांमध्ये राहिलेलो आहे.
नक्कीच हा निसटता पराभव होता असं ते म्हणतात, मात्र लोकांनी जो कौल दिला तो खूप मोठा आहे आणि लोकांचं हे प्रेम आहे तुमच्यावरचं. अगदी जर पाठीमागे गेलं खूप वर्षपूर्वी तर तुम्ही प्रेस फोटोग्राफर, पत्रकार होते आणि पत्रकाराचा हा मोर्चा राजकारणाकडे कसा वळला?
बरोबर.
राजकीय काही पार्श्वभूमी आहे का? म्हणजे काही वारसा आहे का आपल्याला?
राजकीय वारसा असं नाही. मी माझं शालेय जीवन जे आहे ते शालेय जीवन मी ज्यावेळेस हायस्कूलला होतो त्यावेळेस पंचायत समितीचे माजी सभापती स्वर्गीय बापूसाहेब जामदार यांच्याकडे मी शिक्षणासाठी होतो आणि तिथे राजकीय येणाऱ्या लोकांची जी काय ये जा होती, मला लहानपणापासून आवड असल्यामुळं, तसे माझे आजोबा लोकल बोर्डाचे नगर जिल्ह्याचे सदस्य होते, वडील पोलीस पाटील म्हणून काम करत होते. माझ्या वडिलांचे मामा माजी आमदार बाळासाहेब नागवडे हे नगर तालुक्याचे आमदार होते. त्याच्यामुळे राजकीय आकर्षण होतं. आणि मग शाळेला ज्यावेळेस गेलो त्याला शाळेला गेल्यानंतर शिक्षणासाठी असताना सभापतींच्या घरात होतो आणि तिथे येणाऱ्या लोकांचा राबता पाहता मी ते आकर्षण माझं आणखी वाढलं आणि मग मी राजकारणात त्या ठिकाणी जायचं असा विचार करत असतानाच मी फोटोग्राफीचा व्यवसाय शिकायला नगरमध्ये कॉलेजला ज्यावेळेस आलो त्यावेळेस मी फोटोग्राफीचा व्यवसाय शिकण्याचा निर्णय घेतला, फोटोग्राफीचा व्यवसाय शिकलो आणि त्याच्यानंतर श्रीगोंद्यात गेल्यानंतर फोटो स्टुडिओ सुरू केला आणि त्या कालखंडामध्ये फोटो वेगवेगळ्या ह्याचे पेपरसाठी, वृत्तपत्रासाठी फोटो मिळणं अवघड असायचं. मग मला प्रेस फोटोग्राफर म्हणून काम करायची संधी मिळाली. त्याच्यातून मग वृत्तपत्रात लिखाण करायला सुरुवात केली. लिखाण करत असताना श्रीगोंदा तालुक्याचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची मांडणी मी वृत्तपत्राच्या माध्यमातून करायला सुरुवात केली आणि ती चांगली मांडणी करतोय हे करत असतानाच मग कुठंतरी श्रीगोंदा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा श्रीगोंदा तालुक्याला संजीवनी देणारा जो प्रश्न होता तो कुकडीच्या पाण्याचा प्रश्न होता. त्या प्रश्नावरती मी जास्तीचं लिखाण करायला सुरुवात केली आणि मग पुढे जाऊन हा विचार केला की या प्रश्नासाठी आपण लढा उभा केला पाहिजे. मग तो लढा करायचा असेल तर संघटन केलं पाहिजे आणि मग संघटन करायचं म्हणून 1986 साली मी ग्रामीण विकास युवक संघटनेची स्थापना केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून तालुक्यातले विविध प्रश्न घेऊन मी लढाया, मग ते आंदोलनं, मोर्चे, रास्ता रोको असे अनेक आंदोलनं केले. मी आतापर्यंत माझ्यावरती 29 रास्ता रोको आंदोलनाच्या केसेस होत्या.
तुम्ही जसं सांगितलं की सुरुवात एक राजकीय आकर्षण होतं आणि सुरुवात होत गेली. एक महत्वाचा प्रश्न आहे जो तुमच्याशी जोडलेला आहे आणि नेहमी तोच प्रकर्षाने पुढे येतो. सुरुवात कुठल्या पक्षापासून झाली होती?
परिस्थिती अशी आहे की मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात करत असताना खरं तर ते गमतीदार एक प्रसंग आहे. ज्या स्वर्गीय बापूसाहेब जामदारांकडे माझं शिक्षण झालं ते भारतीय जनता पार्टीचे 90 साली उमेदवार झाले. 1990ला भारतीय जनता पार्टीने त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली. यांच्याकडे माझं शिक्षण झालं, त्यांच्यासाठी मी काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून जी संघटना मी संघटनेच्या माध्यमातून काम करत होतो ते डायरेक्ट राजकीय पक्षात काम करायची सुरुवात माझी झाली. मी शिवसेनेत गोपीनाथ मुंडेंच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यावेळेस मी पत्रकारिता करत होतो. तिथल्या भाषणातच मी सांगितलं की आजपासून मी वृत्तपत्रात लिहिणार नाही. कुकडीचं पाणी मी श्रीगोंदा तालुक्याला देईल अशा प्रकारचे जे मी सांगितलेलं होतं ते कुकडीचं पाणी त्यावेळच्या सरकारच्या माध्यमातून मी श्रीगोंदा तालुक्याला देऊ शकलो, हे माझ्या जीवनातलं सगळ्यात आनंदाची गोष्ट मी करू शकलो आहे.
35 वर्ष झालं एक कुटुंब या ठिकाणी श्रीगोंदा मतदारसंघ सांभाळत आहे, अपवाद एक किंवा दोन वेळा वगळता. इतक्या वर्षापासून एक हाती सत्ता त्या ठिकाणी आहे, तसा विकास झालाय श्रीगोंद्याचा किंवा मग हे का घडलंय किंवा मध्ये तुम्हीही एवढे सक्रिय असताना देखील मध्ये एवढी मोठी विश्रांती का होती?
विश्रांतीचा विषय नाही. मला 95 नंतर माझी 99ची लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आणि त्याच्यानंतर जे काय मी नैराश्यातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसनं जे काय उमेदवारीच्या बाबतीत निर्णय घेतला त्या उमेदवाराला निवडून आणण्याचं 22 वर्षाच्या कालखंडामध्ये, राष्ट्रवादीचं आयुष्य 25 वर्षाचं, 25 वर्षातले 22 वर्ष मी त्या पक्षात काम केलं. संघटनात्मक पातळीवरती माझ्यावरती पक्षानं दिलेल्या सगळ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या सगळ्या जबाबदाऱ्या मी अत्यंत यशस्वीपणानं पार पाडल्या आहे. राहिला विषय बबनराव पाचपुतेचा, त्याच्यापैकी बबनराव पाचपुते 2 निवडणुका ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर त्या कालखंडामध्ये लढले.
त्या दोन्ही निवडणुकीमध्ये 1999ला मी राष्ट्रवादीमध्ये पवारसाहेब घरी आले, घेऊन गेले, त्याच्यामुळे बबनरावचंच काम करावं लागलं. 2004ला ते अपक्ष होते, त्यावेळेस मी त्यांचं काम केलं नाही. आघाडीचे उमेदवार शिवाजीराव नागवडेंचं मी काम केलं, त्याचा मला पुढे त्रासही झाला. पण 2009ला मी विधानसभेच्या निवडणुकीची तयारी करत असतानाच पुन्हा एकदा अजितदादांनी मला साथ घातली की तुम्ही विधानसभेत जर आमदार कमी झाले तर पक्षाची ताकद कमी होते. माझी समज घालून आम्हाला पुन्हा दोघांना एकत्र केलं. 2009ला मला संधी मिळाली नाही, पुन्हा बबनराव पाचपुतेंना संधी मिळाली. 2014ला बबनराव पाचपुतेंना पार्टी सोडली, त्यावेळेस माझी मागणी होती, पण दुर्दैवानं त्याही वेळेस मला संधी मिळाली नाही. राहुल जगताप एक नौखात उमेदवार आणला, त्याला निवडून आणण्याची जबाबदारी दिली. पवार साहेबांनी सांगितलं बबनराव पाचपुतेला भरभरून पार्टीनं दिलं, त्यांनी पार्टीचा विश्वासघात केला, तुम्हाला राहुल जगतापला निवडून आणण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा. पवार साहेबांचा आदेश शिरसावंदे मानून राहुल जगतापांना विधानसभेमध्ये आमदार करण्याचा प्रयत्न केला. आमदार झाल्याबरोबर ते माझ्याशी चुकीचं वागले, तिथं माझा स्वाभिमान दुखवला गेला, ठीक आहे. पण 2014 नंतर 2019च्या निवडणुकीच्या अगोदर मी पक्षाला सांगत होतो विद्यमान आमदार लढणार नाहीत, पक्षाचे ते लक्षात आलं नाही. विद्यमान आमदारांना 11th आवरला सांगितल्यानंतर 11th आवरला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लढायला सांगितलं आणि मी मतदारसंघामधल्या मतदारांच्या मनामध्ये माझ्याविषयी असणाऱ्या भावना आणि मी प्रश्नाची सोडवणूक करणारा कार्यकर्ता हा विश्वास असल्यामुळं मी जवळपास ती निवडणूक जिंकलेच आहे, परंतु काही तांत्रिक गोष्टी घडल्या आणि माझा पराभव झालेला आहे. पण 2024ची निवडणूक जी आहे ते 2019ला बबनराव पाचपुते विजयी झाले, हे खरं तर ते विजयी झालेले नाही आहेत. हा तांत्रिक काही गडबडी करून त्यांनी त्या विजय मिळवला. बबनराव पाचपुते, तुमचा जो प्रश्न होता की 35 वर्ष ते त्यांचा जो काही राजकीय कालखंड आहे, जवळपास 44 वर्षाचा राजकीय कालखंड आहे. 44 वर्षामध्ये ते 7 टर्म ते निवडून आले. त्याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक डिव्हाइड अँड रूल, त्यांचे विरोधी मतदान जे आहे ते विरोधी मताची विभागणी हे करण्यात त्यांना अनेक वेळेस यश आलं. आणि दुसरी बाजू, विधायक काम नसलं तरी चालेल पण लोकांच्या सुखदुःखात राहण्याची पद्धती बबनराव पाचपुतेंना जतन केली आणि त्याच्यातून त्यांचा लोकांच्या थेट संपर्कामुळे बबनराव पाचपुतेंना ती संधी मिळाली. दुर्दैवाने त्यांच्या विरोधी उमेदवार असताना 95 साली मी पण होतो, मी असताना पुन्हा मताचं डिव्हिजन करण्यामध्ये त्यांना यश मिळालं आणि त्यांना तसं यश नाही मिळालं तर त्यांचे कायमचे विरोधक असणाऱ्या नागवडेंनी बबनरावला जो उमेदवार पाहिजे होता अपक्ष, त्या उमेदवाराला नागवडेंनी पाठबळ दिलं आणि म्हणून माझा 95 साली पराभव झाला, नाही तर 95लाच मी विजयी झाला असतो. बबनरावच्या एवढ्या वर्षाच्या कालखंडामध्ये कुठलंही भरीव काम ते करू शकलेले नाहीत. एकही त्यांनी सांगावं असं काम त्या मतदारसंघात नाही. मात्र एकच की जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, रोज जनतेत राहणं, एवढ्या पॅटर्नमुळे बबनराव पाचपुते आतापर्यंत विजयी झाले. आणि दुर्दैवानं समोरून जे उमेदवार येत होते, मला 95 साली जर माझ्या समोर जर डिव्हिजन मताचं झालं नसतं तर 95 मी आमदार झाला असतो. आणि बाकीचे जे पराभव झाले, बाकीचे पराभवात बाकीचे उमेदवार लोकांच्या संपर्कात कधी फार कमी असायचे.
आणि म्हणून मग बबनराव पाचपुते लोकांच्या संपर्कात म्हणून ते विजयी होत होते. मात्र विधायक दृष्टिकोन न ठेवता, दूरदृष्टी न ठेवता मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीत त्यांना कधीच काही करता आलेलं नाही, हे फॅक्ट आहे. आज संपर्काच्या बाबतीत मी पराभूत झाल्यानंतर 5 वर्षामध्ये केलेला माझ्या इतका संपर्क म्हणजे माझ्या एकट्याचा संपर्क ना, आज इच्छुक असणाऱ्या सगळ्यांचा संपर्क एकत्र केला तरी मी सगळ्यांच्या पुढे आहे. त्यामुळे 2024ला मला कोणीच रोखू शकत नाही. दोन्ही बाजू आहेत, एकीकडे विकासाची दृष्टी आहे, अनेक प्रश्न मांडले, त्या प्रश्नांची सोडवणूक केलेली आहे. मी कुठल्याच सत्तेच्या पदावर नसताना कुकडीचं पाणी श्रीगोंदा तालुक्याला मृगजळ ठरेल का काय असं वाटत असताना ते कुकडीचं पाणी श्रीगोंदा तालुक्याला मिळवून देण्याचं काम मी केलं. या तालुक्यातल्या अनेक प्रलंबित जे प्रश्न आहेत मतदारसंघातले, त्या प्रश्नावरती वाचा फोडणं, संघर्ष करणं, आंदोलन करणं आणि न्याय मिळवून घेणं हे काम मी केलेलं आहे की जे दुसरं कोणाला करता आलेलं नाही. आणि म्हणून एकीकडे विकासाच्या प्रश्नाच्या बाबतीत माझी भागीदारी आहे आणि दुसरीकडे जनसंपर्काच्या बाबतीतही मी आज सगळ्यांच्या पुढे आहे. त्याच्यामुळे 2024ला घनश्याम शेलारला रोखणं, आपण जे सुरुवातीला म्हटलात की श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ आला की घनश्याम शेलार येतो, त्याचं कारण तेच आहे की मी लोकातही आहे, लोकांच्या सुखदुःखात आहे आणि लोकांच्या प्रश्नामध्ये देखील आहे. आणि म्हणून लोकांच्या मनामध्ये घनश्याम शेलार आहे.
घनश्याम शेलार यांना कोणी रोखू शकत नाही असं तुम्ही म्हणतायत, पण जी आता सध्या जी चर्चा सुरू आहे किंवा जी श्रीगोंद्यातून माहिती बाहेर येते, पाचपुते असतील, नागवडे असतील, तुम्ही काँग्रेसचा विषय सांगितला, या सगळ्यामध्ये महाविकास आघाडी काय निर्णय घेते किंवा पक्षावरती काय निर्णय होतोय, यावेळेस संधी दिली जाईल का किंवा तुमची त्यासाठी तयारी कशी चाललेली आहे? जर या गोष्टी घडल्या तर मग तुमचं काय ठरलंय, पुढे तुम्ही कसे उतरणार आहात?
मी महाविकास आघाडीचा उमेदवार असणार याच्याबद्दल माझ्या मनामध्ये 1%ही शंका नाही. या जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब ज्यावेळेस माझ्याकडे आले, मला पक्षात प्रवेश दिला, त्याच दिवशी मी स्वतःची माझी खात्री झाली की मी महाविकास आघाडीचा पुढचा उमेदवार आहे. आणि मी त्या दिवसापासून निवडणुकीच्या तयारीला तर मी 5 वर्षापासून लागलेलो आहे, पण त्या दिवसापासून आणखी जोरात कामाला लागलेलो आहे. मला महाविकास आघाडीचाच उमेदवार मी असेल, मला त्याबाबत कुठलीही शंका वाटत नाही.
नक्कीच या ठिकाणी घनश्याम अण्णा शेलार यांचं ठरलेलं आहे की मी महाविकास आघाडीचा उमेदवार असणार आहे आणि मी जिंकणार आहे, हा कॉन्फिडन्स त्यांचा आहे. धन्यवाद, तुम्ही खूप वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा केली आणि प्रखरपणे तुमची सगळी मतं या ठिकाणी मांडलेली आहेत. ज्या गोष्टी आतापर्यंत प्रकाश झोतात आलेली नसेल त्या गोष्टींचाही उलगडा या ठिकाणी झालेला आहे. खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.